नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 18 जून सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम जर आपण सकाळची सॅटेलाईट इमेज पाहिली तर नागपूरच्या आसपास थोडेसे ढगाळ वातावरण आहे. सातारा, पुणे, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागात थोडंसं ढगाळ वातावरण आहे किंवा रत्नागिरीच्या आसपास थोडंसं ढगाळ वातावरण आहे. या व्यतिरिक्त राज्यात विशेष असे पावसाचे ढग किंवा ढगाळ वातावरणसुद्धा दिसत नाही. आणि आपण जर येत्या 24 तासातील पावसाचा अंदाज पाहिला तर आज राज्यात थोड्याफार ठराविक क्षेत्रामध्ये पाऊस होईल. त्या अगोदर वाऱ्याची दिशा किंवा ढगांची दिशा जर पाहिली तर अशा प्रकारे थोडंसं दक्षिणेकडून उत्तर किंवा उत्तर पूर्वेकडे ढग जाण्याची शक्यता पश्चिम महाराष्ट्रात दिसते. थोडंसं मराठवाड्याकडे सुद्धा दक्षिणेकडून उत्तर अशा प्रकारे ढगांची वाटचाल आहे आणि विदर्भात गेल्या की पूर्वेकडून पश्चिमेकडे अशा प्रकारे ढगांची वाटचाल राहू शकते. आणि पावसाचा जर आपण अंदाज पाहिला तर आज रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, ठाणे, पालघर विखुरल्या स्वरूपात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. तसेच पुणे, सातारा, कोल्हापूरच्या घाटाकडे सुद्धा हलका मध्यम पाऊस पाहायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीच्याही काही भागांमध्ये, अमरावतीच्या काही भागांमध्ये आज मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. राहिलेला राज्यातील जो भाग असेल त्यातही नाशिक, धुळे, नगरचे, पुणे, साताराचे किंवा सोलापूरचे पश्चिमी भाग आणि यांचे राहिलेल्या जिल्ह्यांचे पूर्वेकडील भाग या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या भागांमध्ये गडगडाट थोड्याफार क्षेत्रामध्ये होईल. सार्वत्रिक पाऊस होणार नाही. आणि हे भाग वगळता राज्यातील राहिलेले जे काही जिल्हे आहेत, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा पाऊस होईल. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरचे सब मध्यवर्ती भाग असेल या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा पाऊस होईल. या व्यतिरिक्त नंदुरबारकडे गडगडाटी पावसाची शक्यता थोड्याफार भागांसाठी आपल्याला पाहायला मिळेल. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.